नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येत्या बहात्तर तासात तुमची ऊर्जा कशी असेल. येत्या बहात्तर तासात बियॉन्ड इल्युजनचं कार्ड आलंय. हे कार्ड सांगते की जी काही भ्रमित स्थिती होती ती दूर होणार आहे आणि परिवर्तन येत आहे. तुम्हाला तुमची अंतर्ज्ञान शक्ती अगदी योग्य प्रकारे मार्गदर्शन करताना दिसतेय. इथे ट्वेंटी अंक आहे आणि दोन अंक अंतर्ज्ञान शक्तीबद्दल सांगतं. शिवाय तुम्ही अंतर्मुख होत आहात, स्वतःबद्दल विचार करत आहात, चिंतन करत आहात, स्वतःचा अभ्यास करताना दिसत आहात. शांत शांत राहण्याकडे लक्ष देत आहात आणि ब्रह्मांडाशी तुमचं नातं कसं घट्ट होऊ शकतं याकरिता प्रयत्न करताना दिसताय. पुढचं कार्ड आहे वी आर the world. हे कार्ड सांगतंय अनेक जणांच्या संपर्कात तुम्ही याल, तुमचे तुम्ही इतरांसाठी कार्य करू शकता किंवा तुमच्या कार्यातून अनेक माणसं तुम्हाला जोडली जातील. काहीतरी इंटरनेटद्वारा, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही अनेक लोकांच्या संपर्कात येताना दिसत आहात. नवीन ओळख होऊ शकते, नवीन संपर्क होऊ शकतो आणि तुमच्या करिअरमध्ये तुमची प्रगती होईल.
त्याच्या पुढचं कार्ड आहे द फुलचं. हे कार्ड सांगताय की तुमचा ईश्वरावरचा विश्वास, त्याच्यावरची श्रद्धा दृढ होणार आहे. काहीतरी अशा गोष्टी तुमच्या बाबतीत या बहात्तर तासात होतील. हे परिवर्तन, हे इतर लोकांशी तुमचं होणारं नातं, नवीन नातं, नवीन संपर्क किंवा तुमचं कार्य इतरांपर्यंत पोचणं, ह्या सगळ्यातून तुमचा तुमच्या ईश्वरावरचा भरोसा वाढणार आहे. अजून तुमची श्रद्धा वाढणार आहे आणि तुमच्या हे लक्षात येणार आहे, तुम्हाला तो ती अनुभूत अनुभूती मिळणार आहे की ईश्वर तुमच्या बरोबर आहे. The source, compromise. हे का ही कार्ड्स दोन दिवसापूर्वी पण आलेली होती आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे सप्रेशन हे, आणि त्याच्या पुढे हे दिसलं थंडरबोल्ट. ही कार्ड सांगतायत की तुमच्या आयुष्यात काही अशा घटना घडल्या की ज्यामुळे अचानक अनेक गोष्टी घडल्या, तुमची नकारात्मकता दूर झाली, जे तुम्ही पूर्वी होतात त्यापेक्षा खूप तुमच्यामध्ये बदल झाला, परिवर्तन आलं आणि जे दुःख तुमचं दाबलेलं होतं किंवा अनेक वर्ष ज्या गोष्टी तुमच्या बाबतीत झाल्या ते ते मुळाशी दाबून ठेवलेलं जे दुःख होतं किंवा अशा काही गोष्टी ज्या वर दिसत नव्हत्या, वर आल्या नव्हत्या, आतल्या आत होत्या आणि त्यामुळे जे तुम्ही जी तुमची घुसमट होत होती किंवा जो काही त्रास तुम्हाला त्यामुळे होत होता त्याचा उपचार आता झालेला आहे. सारी नकारात्मकता दूर गेलेली आहे आणि त्यामुळेच हे परिवर्तनाचं कार्ड आलेलं आहे. आणि हे ही जी कार्ड्स आहेत ते सांगतायत की आता तुम्ही शक्तिशाली झालेले आहात, इतरांना मार्गदर्शन करू शकता, तुम्ही अंतर्मुख होताना दिसताय. हे मी मगाशी सांगितलं ते ह्या कार्डमधनं सुद्धा दिसतंय. द सोर्सचं कार्ड म्हणजे आपल्या हायर सेल्फ बरोबर आपलं नातं होणं, आपल्या आत जो गुरु आहे किंवा आपल्या आत जो परमेश्वर आहे, आपलं अंतर्मन जे आहे त्याच्याशी जे एक नातं असतं त्याच्याद्वारे अंतर्ज्ञान शक्ती आपल्याला जे काही मार्गदर्शन करते त्यासाठी जी स्वतःची स्वतःशी एक घट्ट मैत्री करावी लागते ती तुमची इथे होताना दिसतीये आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात परिवर्तन येतंय. अनेक नवीन माणसं, चांगली सकारात्मक माणसं तुमच्या आयुष्यात येताना दिसतायत आणि तुम्ही इतरांना मार्गदर्शन करताय. इथे दहा अंक आहे, शिवाय इकडे एक सर्कल आहे, इकडे एक सर्कल आहे. त्यामुळे हे जे काही आधीचं तुमचं दुःख असेल किंवा काही नकारात्मक ऊर्जा होती, त्यामुळे तुमची कामं जर आधी थांबली असतील तर आता त्याला वेग येणार आहे. ही हे कार्ड सांगतंय सिक्स ऑफ पेंटॅकलचं. तुम्ही आत्तापर्यंत जे काही उदारपणे केलेलं आहे किंवा काही गोष्टी इतरांमुळे तुम्हाला तुमच्या करता आल्या नाहीत, त्याग हा शब्द मोठा होईल, पण कुठे कुठे आपल्याला अशा प्रकारे त्यागासारखी काहीतरी त्या प्रकारची ऊर्जा असते जिथे आपण इतरांसाठी काही आपली कामं करत नाही, टाळतो आणि इतरांना वेळ देतो. तर त्या प्रकारे तुमच्या बाबतीत जर झालं असेल तर आता ईश्वर तुमच्या बरोबर आहे याची प्रचिती तुम्हाला येणार आहे. अजून काय तुमच्यासाठी संदेश आहे येत्या बहात्तर तासाकरिता? सेलिब्रेशन. सगळी कार्ड्स तुमची आजची खूप चांगली आहेत आणि सेलिब्रेशनचं कार्ड सांगतंय की तुम्ही आनंदी राहाल, वर्षाव होतोय, आशीर्वाद वर्ष आशीर्वाद तुमच्याकडे खूप सारे येत आहेत आणि इतरांबरोबर तुमचं नातं जुळतंय. अनेक माणसं तुमच्या आयुष्यात नवीन येऊ शकतात किंवा जुन्या व्यक्तींबरोबर एक चांगलं चांगलं नातं होऊ शकतं. तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही त्यांच्याबरोबर शेअर करू शकता. तुमचा आनंद त्यांच्याबरोबर द्विगुणित करू शकता.
ब्रेक थ्रू येत आहे. हा आनंद कसला तर तुम्हाला ब्रेक थ्रू मिळणार आहे. मगाशी सांगितलं तसं संपर्क वाढेल, संधी मिळू शकते. जी कामं आधी जर काही थांबली होती तर ती आता होतील आणि तुम्ही इतरांना मार्गदर्शन करताना दिसताय किंवा ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत आणि त्या तुम्हाला जर आधी लोकांपर्यंत पोहोचवता आल्या नाहीत किंवा तुमचं सत्य किंवा जी काही तुमची क्षमता आहे इतरांना देण्याची, इथे प्रकाश असा बाहेर आलाय, त्याप्रमाणे तुम्ही सोर्स आहात, तुम्ही सूर्याप्रमाणे किंवा तुमच्याकडे अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही इतरांना दिल्यात तर त्यांच्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार व्हावा त्याप्रमाणे काही गोष्टी होऊ शकतात. तर ती संधी तुम्हाला मिळणार आहे. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे मास्टर. मास्टर बनणार आहात तुम्ही, गुरु बनणार आहात, इतरांना मार्गदर्शन करणार आहात. ही पौर्णिमा, येणारी पौर्णिमा तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.